नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
या नागपूरमध्ये एक विदर्भवाद्यांचा मोठा लॉंग मार्च होणार आहे. त्या संदर्भात रंजनाताई आज नागपूरला आलेले आहे. आपण त्यांच्याशी ताई, तुम्ही खूप म्हणजे वर्षापासून या विदर्भाच्या लढ्यामध्ये आम्ही बघतोय तुम्हाला दरवेळेस. काय संकल्प काय आहे तुमचा? तुम्ही नेहमी लढ्यामध्ये राहता.
स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं, कारण की अनेक वर्षापासूनची मागणी आहे आणि जनतेला विदर्भ पाहिजे आहे. पण हे राजकारणी लोक लवकर करत नाही आहे. खुर्चीसाठी, राजकारणासाठी हे लोक आम्हाला देत नाही आहे. खरं तर बी जे पीवाल्यांनी त्यांनी लिहून दिलं होतं, त्याच्यानंतर सगळीकडे जनजागरण केलं, पण तरी पण ते त्यांच्या शब्दावरती, त्यांच्या वाद्यावर, वचनावर ते ठाम राहिले नाही. आम्ही त्यांना सतत आठवण करून देतो. दार आयोग झालं, जे व्ही पी कमिटी, त्याच्यानंतर फजल अली आयोग, सगळ्यांनी सांगितलं होतं की विदर्भ राज्य व्हायला पाहिजे. फजल अली आयोग यांनी तर सोळा राज्याचा नकाशा काढून दिला होता, त्याच्यात विदर्भ राज्य सुद्धा होतं. आणि तरी सुद्धा त्यांनी चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश केले आणि आमचा विदर्भ तेव्हा पण दिला नाही एकोणीसशे छप्पन साली. तर अशा प्रकारे अनेक वर्षापासून आमचा विदर्भ राज्य पेंडिंग पेंडिंग पडलाय. खरं तर एक नंबरवरती आमचा विदर्भ राज्य असताना सुद्धा आमचं विदर्भ राज्य अजून झाला नाही. त्याच्यासाठी आम्ही आता सतत आंदोलनं करत आहोत. माझी तब्येत पण चांगली नाही, मला पेसमेकर बसवला आहे. खरं तर मला बोलणं पण मना केलं आहे, मला इकडे तिकडे जाणं पण मना केलंय. मागच्याच आमरण अनशनला जेव्हा मी बसले होते तेव्हा मला इथे पस आणखी रक्त यायला लागलं होतं. आता पण मला बोलताना श्वास लागतो.
नाही, निश्चितच बघा, त्यांना डॉक्टरांनी मनाई केली आहे, पण तरी वेगळ्या विदर्भासाठी त्या लढतच आहेत. एवढं असताना सुद्धा त्या मीटिंग अटेंड करतात लढ्यामध्ये. ताई, मी तुम्हाला एक प्रश्न करतो. आम्ही तुम्हाला नेहमी त्या टोपीमध्ये बघतो आहे. नेमकं त्या तुमच्या टोपीचं काय राज आहे? ते काय तुम्हाला आम्ही नेहमीच बघतो आहे, तुम्ही टोपी नाही काढत.
खरं तर आम्ही आम आदमी पार्टीची मी म्हणजे पश्चिम विदर्भ महिला अध्यक्ष पण होती आणि आम आदमी पार्टीची टोपी मी घालायची. मग जेव्हा मी ती आम आदमी पार्टीच्या वेळेस नाही इकडे जेव्हा आली तेव्हा मला खाली खाली वाटायचं, म्हणून मग मी ही टोपी घालायला लागली. आणि ही टोपी गाडीवर उडत पण नाही, टू व्हीलरवर.
नाही नाही असं तर काही संकल्प नाही का जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तो टोपी काढणार.
असं पण म्हटलं तरी चालेल की एक माझी एक मी पहचान करून टाकली की बाबा मी विदर्भ राज्य मागते आणि असा चेहरा सगळ्यांच्या लक्षात राहावा की विदर्भ राज्य मागणारी ही महिला शेवटच्या श्वासापर्यंत लढते आहे.
तुम्ही नक्कीच तुम्ही म्हणजे विदर्भ राज्याच्या म्हणजे अध्यक्षच आहे. विदर्भ राज्य झाले नाही पण तरी पण आपला वेगळ्या विदर्भ राज्याचे तुम्ही प्रदेशाचे अध्यक्ष आहे. ज्या प्रमाणात महिला अशा जुडायला पाहिजे या वेगवेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी, त्या प्रमाणात महिला आपल्यासोबत दिसत नाही.
महिलांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांना घरचं जबाबदारी असते आणि सगळीकडची जबाबदारी असते, पोरांची असते. बाहेर निघायचं म्हटलं तर नवरा असतो तो जरा मागे ओढतो, त्याला सगळं हातात पूर्ण सगळं पाणीपासून जेवणापासून सगळं पाहिजे असतं. अशात महिलांना थोडंसं क थोडी पुरुषप्रधान संस्कृती आपली असल्यामुळे मी कशी एकटीच आहे, मला आता काही पाश नाही म्हणून मी आपली याच्यात करत राहते, पण बाकीच्या महिलांना पाश आहे, हे आहे, त्यामुळे ते महिला जरा असं मागे राहतात. त्यांना पुरुषप्रधान संस्कृतीमुळे
पण वेगळा विदर्भ जर झाला तर महिलांचा तर मग वाटा त्याच्यामध्ये राहतील, म- म- अं, आमदार बनण्यासाठी समोर येतील, मंत्री बनण्यासाठी समोर येतील मग.
नक्कीच येतील आणि फायदा तर सगळ्यांचाच होणार आहे, सगळ्या महिलांचा, सर्व युवकांचा, सर्वांचाच होणार आहे फायदा. युवकांना पण नोकऱ्या मिळणार आहेत, एम पी एस सीच्या ऐवजी व्ही पी एस सी होईल, सर्वांचाच फायदा आहे एकूण म्हणजे. आणि इथे वीज स्वस्त होईल, सगळ्यांना इथे प्रकल्प येतील, सगळ्यांचा फायदा आहे असं म्हटलं तर चालेल.
बिलकुल नाही, वेगळ्या विदर्भाचे जेवढे विरोधक आहेत ते असे म्हणतात की वेगळं विदर्भ राज्य जर झालं तर हे सक्षम राज्य बनणार नाही, असा त्यांचा नेहमी नेहमी अं, आरोप आहे आणि लोकांसमोर तोच, विदर्भातल्या लोकांसमोर तोच नेरेटिव्ह ते पसरवत असतात. पण नेमकं जर वेगळा विदर्भ झाला, राज्य झालं तर काय त्याचे फायदे राहील?
सक्षम तर होणारच आहे, कारण की साधं वीज जर तुम्ही धरलं तर आज वीज जर म्हटलं तर आज आमच्या विदर्भात वीज तयार होते, पाणी, जमीन, कोळसा सर्व आमचं जातं आणि तिकडे चोवीस तास प मुंबई पुण्याकडे वीज जाते. आणि आमची वीज जर आम्ही तिथं ब देणं बंद केलं तर एक पॉवर हाऊसच आहे, त्याच्याचमुळे ते लोक आम्हाला विदर्भ देत नाही आहे. त्यांचा फायदा आहे, कारण त्यांचं एक सेकंद जरी वीज जर बंद झाली तर त्यांचं सर्व ठप्प होऊन जाणार, काहीच त्यांचं सुरू राहणार नाही. हा सगळ्यात मोठा मेन पॉईंट आहे. आणि आणि आम्हाला इथे अंधारात राहावं लागतं सगळं आमचं असून सुद्धा. त्यामुळे विजेमध्येच जर आम्ही म्हटलं तर भरपूर पैसा विजेमध्येच आम्ही कमवू शकतो. त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या इथे आपल्या विदर्भामध्ये
वनसंपत्ती वगैरे.
खनिज संपत्ती आहे, वनसंपत्ती आहे, अनेक जंगलं आहेत आमच्या इथे. त्यांच्याकडे ते जंगल पण नाही, त्यांना घरं तोडून जंगल करावं लागेल जर वेगळा तिकडे आमचा वेगळा विदर्भ झाला तर. आणि खनिज संपत्ती एवढे की तेवीस प्रकारचे खनिज आहेत आमच्या इथे, त्याच्यावरती आम्ही पैसा कमवू शकतो. साधं सुरजागडलाच बघाल तुम्ही, आता एवढा सहाशे वर्ष संपणार नाही एवढं लोखंड, कच्चं लोखंड तिथे सापडलं आहे सर्व. त्यामुळे असं काहीच नाही आहे, हे सर्व खोट्या बाबी आहेत.
निश्चितच.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.